ओम नमः शिवाय. शिवजींच्या ध्यानपूजनाचे वर्णन. ईश्वर म्हणाले, आपल्या डावीकडे चौकोन मंडळ बनवावे. अस्त्रमंत्राचा उच्चार करून शंखाने शोधन करावे. त्याचे गंधपुष्पादिकांनी प्रणवाचा उच्चार करून 7 वेळा पूजन करावे. अर्घपात्र शुद्ध जलाने भरावे. त्यात कुशाग्र, अक्षता, जप, व्रीही, भात, तीळ, तूप, पांढऱ्या मोहरींची फुले आणि भस्म मिसळावे. त्याचे प्रणव उच्चारपूर्वक पूजन करावे. स्वतःच्या आत्म्याला गंधपुष्पादी पूजन सामग्रीने शुद्ध करावे. अस्त्रमंत्रांचा उच्चार करून स्वतःवर प्रोक्षण करावे. कमळाच्या ईशान्येकडील कमळात गुरुदेवांची आसन कल्पना करावी. ओम गुरु आसनाय नमः असे म्हणून दक्षिणाभिमुख बसावे. गुरुदेवांना आवाहन करावे, त्यांचे ध्यान करावे. नैऋत्येकडील कमळात गणपतीच्या आसनाची स्थापना करावी. गणानां त्वा इत्यादी मंत्रांनी मूर्तीची कल्पना करून आवाहन करावे. तो सर्व विघ्नांचा नाश करणारा आहे. गंधपुष्पादी उपचारांनी याचे पूजन करावे. त्याला नैवेद्य दाखवून नमस्कार करावा. वायव्येकडील कमळात स्कंदाच्या आसनाची कल्पना करावी. त्यावर स्कंदाच्या मूर्तीची स्थापना करून स्कंद गायत्रीने त्याचे पूजन करावे. पूर्वद्वारात शिवजींच्या नंदीच्या आसनाची कल्पना करावी, त्याची पूजा करावी. त्यानंतर शिवभजनात प्रवेश करावा. आधारशक्तीचे ध्यान करावे. कल्याणकारी आधारशक्ती भूतलावर विराजमान आहे, तिच्या स्वरूपाचे चिंतन करावे. तिचा फणा काढून बसलेल्या कुंडलाकार अनंताचे तो श्वेत वर्णाचा आहे. तिला 5 फणे आहेत. तो जणू आकाशाला चाटत आहे. अशा प्रकारे ध्यान करावे. त्यानंतर शिवजींचे स्मरण करावे. त्याने व्याघ्रचर्म परिधान केले आहे. त्याची कांती उगवत्या सूर्याप्रमाणे आहे. त्याच्या मस्तकावर चंद्रकोर आहे. शिवजी ओंकारमय, हंसन्यासमय, पंचाक्षरमय, षडक्षरमय, षंडगमय व 6 जातींनी युक्त आहे. त्याचे ध्यान करावे. त्यानंतर शिवजींच्या डाव्या बाजूला मनोन्मनी रूप गौरीचे मंत्र आणि ओंकारसहित चिंतन करावे. तिला आवाहन करावे आणि नमस्कार करावा. हे देवी, जो साधक अशा प्रकारे परमश्रद्धेने तुझे आणि माझे ध्यान करतो, शंखोदकाने स्नान घालतो, ओंकाराने प्रोक्षण करतो, तो सिद्ध होतो. त्यानंतर पंचोपचाराने मंत्रासहित पूजा करावी. दीपाने ओवाळावे. शिव व शिवा याचे शास्त्रशुद्ध पद्धतीने ध्यान झाल्यावर, पूजन संपन्न झाल्यावर विद्वान मनुष्याने शिव आवरणाची पूजा करावी. पंचावरण पूजाविधी. शिवजी म्हणाले, हे देवी, शिव आणि शिवा यांचे पूजन झाल्यानंतर 5 आवरणांची पूजा करावी. पहिल्या आवरणात शिवदाम्पत्याच्या उजव्या डाव्या बाजूला क्रमशः गणेश व कार्तिकेय यांचे पूजन करावे. ईशान्य, तत्पुरुष, अघोर, वागदेव आणि सद्योजात या पंचब्रह्माची पूजा करावी. तसेच हृदय, मस्तक, शिखा, कवच, नेत्र, अस्त्र या षडंगांची पूजा करावी. दुसऱ्या आवरणात अनंताचे, सूक्ष्मदेवाचे, शिवोत्तमाचे, एकनेत्राचे, एकरुद्राचे, विभूतींचे, श्रीकंठाचे, शिखंडीशाचे पूजन करावे. त्यानंतर चक्रवर्तीचे पूजन करावे. तिसऱ्या आवरणात वृषभराजाचे, नंदीचे, महाकालाचे, भृंगीचे, विनायकाचे, वृषकाचे, स्कंदाचे पूजन करावे. त्यानंतर 8 दिशांना भय, शर्व, ईशान, रुद्र, पशुपती, उग्र, भीम आणि महादेवता अष्टमूर्तींचे पूजन करावे. चौथ्या आवरणात महेश्वराचे आवाहन आणि पूजन करावे. ईश्वर, विश्वेश, परमेश आणि सर्वेश याचे पूजन करावे. उत्तरेकडील कमलदलात श्री विष्णूंचे आवाहन करून गंधपुष्पादिकांनी पूजन करावे. पश्चिमेकडील कमलदलात ब्रह्माजीचे आवाहन करून पूजन करावे. ऊर्ध्व दिशेसाठी ओम साम आणि अधो दिशेसाठी ओम श्रीम हे बीजमंत्र आहेत. पाचव्या आवरणात देवेशाची पूजा करावी. मग महेश्वरांच्या त्रिशूल, वज्र, परशु, बाण, खड्ग, पाश, अंकुश, पिनाक, धनुष्य आयुधांचे पूजन करावे. प्रणवार्थ पद्धतीचे वर्णन. शिवजी म्हणाले, हे देवी, शिव, महेश्वर, रुद्र, विष्णू, पितामह, संसार वैद्य, सर्वज्ञ आणि परमात्मा ही 8 नावे शिवप्रतिपादक आहेत. आत्मा परिशुद्ध असल्याने महादेवाला शिव म्हणतात अथवा संपूर्ण कल्याणकारी गुणांचा आधार असल्याने त्याला शिव म्हणतात. तो सुखदुःखाचे कारण आहे म्हणून त्याला रुद्र म्हणतात. तो सर्वांच्या ठाई आत्मस्वरूपाने स्थिर असून सर्वांच्या पलीकडचा श्रेष्ठ आत्मा आहे म्हणून त्याला परमात्मा म्हणतात. अशा प्रकारे प्रणवात्मक रूप अविनाशी महादेवांना नमस्कार करून अर्घ्य द्यावे. शिवपार्वतीच्या मूर्तीची कल्पना करून तुझ्यासह माझे पूजन करावे. व्यास म्हणाले, शिवजींचे प्रणवाविषयीचे बोलणे ऐकून पार्वती आनंदी झाली. तिने शिवजींना वारंवार नमस्कार केला. अनेक स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली. शिवजींचे परमज्ञान दुःख हरण करणारे आहे. सूत म्हणाले, महान तपस्वी व्यासांचे निरूपण ऐकून वेदवादी मुनींनी त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्या सर्वांचा निरोप घेऊन व्यास कैलासाचे स्मरण करत त्या तपोवनातून निघून गेले. ऋषींनी यज्ञांच्या शेवटी शंकरांची परमभक्तीने पूजा केली. ही कथा पार्वतीने स्कंदाला, स्कंदाने नंदीला, नंदीने सनतकुमारांना, सनतकुमारांनी व्यासांना आणि व्यासांनी मला कथन केली. सूतजी तीर्थयात्रेला निघून गेले. जय जय रघुवीर समर्थ.